नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
दिनांक अकरा डिसेंबर रोजी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय यांच्यातर्फे भावगीत स्पर्धा संपन्न झाली. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, कानिटकर मॅडम तसेच प्राचार्य डॉक्टर मलगे यांचे मोलाचे मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी झाले. इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालय सांस्कृतिक विभाग दोन हजार तेवीस चोवीस भावगीत स्पर्धा भावगीत स्पर्धेचे उद्घाटन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस पी भोसले यांनी केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गोरख काकडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक वाय पी हुलावळे यांनी केले. तसेच कार्यक्रमासाठी बावीस स्पर्धकांनी भाग घेतला. कार्यक्रमाचे परीक्षण वरिष्ठ मराठी विभागातील प्राध्यापक सत्यजित खांडगे व प्राध्यापिका अलकनंदा माताडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभागातील सदस्य प्राध्यापक खेडकर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एच जी पाटील यांनी केले.
इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाच्या या भावगीत स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व विद्यार्थी, महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय भोसले सर, त्याचप्रमाणे परीक्षक खांडगे सर, आमच्या म्हातारे मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक. खऱ्या अर्थाने आल्यापासून पाहते की प्रत्येक विद्यार्थ्यांचे ते लक्ष नाही आहे, कारण की त्यांचं ती भावगीताची ती प्रॅक्टिस चालू झालेली आहे. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये या स्पर्धा होतात आहे, कारण की पाच प्रकारच्या आपण स्पर्धा या ठिकाणी घेतात. त्या स्पर्धा घेत असताना प्रत्येकाला त्या त्या शाळेतील दिवस त्यांना परत आठवायला लागले, कारण की महाविद्यालय असे बऱ्यापैकी महाविद्यालय आहेत त्या ठिकाणी अशा स्पर्धा थोड्याशा नाही होत, कारण की त्या विद्यार्थ्यांना पुढं त्यांचा परफॉर्मन्स दाखवण्याचा वेळ भेटत नाही किंवा स्कोप भेटत नसतो. पण आपल्या कल्चरच्या माध्यमातून किंवा सर्व टीमच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने त्यांचा परफॉर्मन्स किंवा त्यांचं स्किल दाखवण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तुम्ही करून दिला आहे, त्याबद्दल मी तुमचं खऱ्या अर्थाने आभार मानतो. कारण की त्या विद्यार्थ्यांना चांगला परफॉर्मन्स भेटला करण्यासाठी तर त्यांना नक्कीच त्यांच्या टीचर्स किंवा त्यांनी ज्यांचे जे गुरु असतात त्यांना नक्कीच धन्यवाद देणं गरजेचं आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही नक्कीच यशस्वी होसाल. आणि
धन्यवाद मॅडम. इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी भावगीत स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे माताडे मॅडमचा आणि माझे विद्यार्थी असणारे, पण आत्ता या अवधीमध्ये आम्हा सर्वांना सहकार्य करणारे आदरणीय गोरखजी काकडे, त्याचबरोबर परीक्षक म्हणून आज या ठिकाणी उपस्थित असलेले की खरोखर कलेमध्ये ज्यांना आवड आहे आणि कलेचा चांगला अभ्यास आहे असे खांडगे सर आणि माताडे मॅडम. माताडे मॅडम स्वतः एक उत्कृष्ट कलाकार आहेत. कदाचित काही जणांना माहीत नसेल, स्टेज परफॉर्मन्स जो आहे तो अतिशय नाटकामधून हुलावळे मॅडमना आवर्जून सांगू इच्छितो की एकपात्री ज्यावेळेस आपले नाटकाची एकांकिका जी स्पर्धा आहे त्यावेळेस आवर्जून तुम्ही माताडे मॅडमना पुन्हा बोलवा, अशा माताडे मॅडम. त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग प्रमुख हुलावळे मॅडम, ज्येष्ठ प्राध्यापिका Bhosale madam, Kedare madam, Zarekar madam, Patil madam, Dabhade madam, आपल्याला मैदानावर नेहमी ज्याचं सहकार्य.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.